आजचे लोकवृत्त दिनांक अठ्ठावीस ऑगस्ट दोन हजार चोवीस, powered by Elite Boutique Hotel, Wadephata, Satara. प्रतापगडावरील शिवरायांचा पुतळा सहासष्ट वर्षानंतरही दिमाखात उभा; पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांच्या हस्ते एकोणीसशे सत्तावन्न साली झाले होते अनावरण. जिल्ह्यात अनेक ठिकाणी काही दशकांपूर्वी केलेले छत्रपती शिवाजी महाराजांचे पुतळे अजूनही दिमाखात उभे; मालवण येथील पुतळा दुर्घटनेबाबत लोकांच्या मनात संताप. उपरा कोण हे विधानसभा निवडणुकीत जनताच ठरवेल - आमदार शशिकांत शिंदे. आमदार महेश शिंदे यांचा पराभव मीच करणार असा व्यक्त केला विश्वास. छत्रपती शिवाजी महाराज यांचा मालवण येथे पुतळा कोसळल्याप्रकरणी कराडला काँग्रेसचे आंदोलन; माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांच्या कार्यकर्त्यांसह छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासमोर ठिय्या. साताऱ्यात भरपावसात शिवसेनेचे एसटी प्रशासनाविरोधात आंदोलन. साताऱ्यातील लाडकी बहीण कार्यक्रमाच्या वेळी एसटीच्या दोन हजार फेऱ्या रद्द झाल्याने कोट्यवधींच्या नुकसानीस जबाबदार कोण, असा विचारला सवाल. एसटीच्या दोन हजार फेऱ्या रद्द केल्याने प्रवाशांचे हाल होण्यास कारणीभूत ठरलेल्या अधिकाऱ्यांवर कारवाई केले करण्याची केली मागणी. नवीन महाबळेश्वर प्रकल्पाबाबत नागरिकांच्या मनामध्ये संभ्रम, शासनाने नवीन महाबळेश्वरचा आराखडा जनतेसमोर मांडावा - डॉ. भारत पाटणकर. कोयना खोऱ्यातील स्थानिक जनताच नवीन महाबळेश्वर प्रकल्पाबाबत निर्णय घेईल, असेही केले वक्तव्य. सातारा जिल्हा मध्यवर्ती बँकेचे अध्यक्ष नितीनकाका पाटील यांची राज्यसभेवरती बिनविरोध निवड झाल्याने साताऱ्यात कार्यकर्त्यांच्या वतीने जंगी स्वागत. जिल्हा परिषदेच्या शिक्षण विभागाला मिळाले नवीन एकशे चौसष्ट शिक्षक, अकरा तालुक्यातील रिक्त पदांच्या ठिकाणी शिक्षकांना मिळणार नियुक्ती. जुन्या पेन्शनसाठी राज्य सरकारी, निमसरकारी, अंशकालीन, कंत्राटी रोजंदारी कर्मचारी एकोणतीस ऑगस्टपासून बेमुदत संपावर जाणार, संघटना समन्वय समितीची माहिती. सातारा शहरासह तालुक्यात मंगळवारी दिवसभर रिमझिम पाऊस, अधूनमधून पडणाऱ्या पावसामुळे नागरिकांची तारांबळ. क्षेत्रमाहुली येथे दुचाकीवर बसलेली महिला चक्कर येऊन पडल्याने अपघाती मृत्यू. क्षेत्रमाहुली ते महागाव असा प्रवास करत असताना झाला अपघात. पेरले तालुका कराड येथे कृष्णा नदीला आलेल्या पुरामुळे नदीलगतची साडेतीन एकर शेती गेली वाहून. शासन स्तरावर नुकसान भरपाई मिळावी अशी संकटग्रस्त शेतकऱ्यांनी केली मागणी. कोयना धरणातील पाणीसाठा शंभर टीएमसी पार, सिंचन व वीजनिर्मितीची चिंता मिटली. धरणातून प्रतिसेकंद बारा हजार चारशे पंचावन्न क्युसेक विसर्ग. त्रिपुटी तालुका पाटण येथे पावसाने घराच्या भिंती कोसळल्या. दोन भिंती व छप्पर कोसळल्याने जीवनावश्यक वस्तू ढिगाऱ्याखाली, मोठे आर्थिक नुकसान. कातरखटावमध्ये आगीत दोन दुकाने जळून खाक. शॉर्ट सर्किटमुळे किराणा व चप्पल दुकानाला लागली आग. दोन्ही दुकानातील साहित्य जळल्याने सोळा लाखांचे नुकसान. सेवागिरी देवस्थान ट्रस्टतर्फे पुसेगावला गुरुवारपासून व्याख्यानमालेचे आयोजन. व्याख्यानमालेत नामवंत वक्त्यांचा समावेश. खंडाळ्यात महाविद्यालयीन विद्यार्थ्यांची टवाळखोरी फोफावली. रस्ते, बसस्थानक परिसर बनतोय रणांगण. वादावादी, मारहाणीच्या घटनांत वाढ. छत्रपती शिवाजी महाराज यांचा मालवण येथील पुतळा कोसळल्याप्रकरणी कोरेगाव येथे संभाजी ब्रिगेड व तमाम शिवप्रेमींच्या वतीने शासनाचा जाहीर निषेध. कोरेगाव तालुक्यातील एकसळ गावच्या युवकाचा खंडाळ्यात डेंग्यूसदृश आजाराने मृत्यू. पारगाव खंडाळा येथे कामानिमित्त युवक होता वास्तव्यास.
Lokvrutta न्यूजला फॉलो करा, सबस्क्राईब करा आणि हो, व्हिडिओ लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका.